अरे पुढे या, पुढे या, चला पुढे चला.
कर रही थी इसलिए.
महिला आहे. मी अर्जुनी मोरगाव, ताडगाव जिल्ह्यातली असून माझा जन्म ताडगाव या गावात झालेला आहे. मी बिंझवार समाजात जन्माला आले आहे. माझ्या पूर्वजांनी अशिक्षित असल्यामुळे त्यांनी कुठलीही नोंद घेतलेली नाही. आमच्या गावात काही लोक बिंजवार म्हणतात, काही इंजवार म्हणतात. भाषेच्या अपभ्रंशाने ते बिंजवार झाले. जसं ईसला बीस म्हणतात, विठ्ठलला विठ्ठल म्हणतात, तसंच बिंजवारला इंजवार म्हणतात. आणि ही न्यायिक लढाई आज 30 वर्षापासून सुरू आहे. महापौर होते आमचे मुख्यमंत्री साहेब, त्यावेळेस त्यांनीच आम्हाला लढा लढण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्याच याच्याने आम्ही हा लढा आज 30 वर्षांनी देत आहोत. आणि आता ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आम्हाला त्यांच्याकडनं खूप काही अपेक्षा आहे. आमची एकच अपेक्षा आहे की आम्ही 10 नंबरवर बिंजवार आहे, त्याच्यासमोर इंजवार लावण्यात यावं. हा कोर्टाचा न्याय आहे, कोर्टाने दिलेला न्याय आहे, गव्हर्नमेंटने केलेला सर्वे आहे की आदिवासी इंजवार हेच बिंजवार आहेत आणि बिंजवार हेच इंजवार आहेत. भंडारा जिल्ह्याच्या गॅझेटेडमध्ये सुद्धा लिहिलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर RS रसेलनी सेंट्रल प्रोव्हिजनमध्ये सुद्धा लिहिलेलं होतं, जेव्हा ते कमिशनर होते, की Binjhwar he is a voting caste and Injwar is a बिंजवार आणि त्यांना भाषेच्या अपभ्रंशानेच इंजवारला बिंजवार आणि बिंजवारला इंजवार बोललं जातं असं लिहिलेलं. आमचा एकच न्यायिक अधिकार आहे, शिक्षणाचा अधिकार आहे. आमचे पोरं काहीही शिकत नाहीये. सगळे लोक बिलो पॉवर्टी लेवलच्या खालचे आहेत. त्यांना त्यांच्याकडे काहीही शेतमजुरी, मासे पाळणे, मजुरी करणे, एखाद एकर अर्धा एकरच्या वर त्यांच्याकडे आता शेत्या पण राहिलेल्या नाही. आमच्या शेत्यांवर तुम्ही शिक्का मारून देता. आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित नाही केलं पाहिजे. हा त्यांचा मूलभूत हक्क आहे, तो आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. 10वी नंतर कास्ट सर्टिफिकेट मागितलं जातं आणि कास्ट सर्टिफिकेट त्यांना मिळत नाही. व्हॅलिडिटी तर त्याच्यावर आहे, कास्ट सर्टिफिकेट देत नाहीये, व्हॅलिडिटी तर फार दूरची गोष्ट आहे. व्हॅलिडिटीला टाकल्यानंतरही त्यांची व्हॅलिडिटी देतच नाही. कित्येक वर्षाचा कित्येक लोक निवडून आदिवासींच्या याच्यावर निवडूनही आलेले आहेत, त्यांना न्याय मिळालेला आहे, पण त्या 5 वर्षाच्या नंतर तुम्ही देता जेव्हा ते निघून गेलेले असतात.
मुलांना कसं शिकवायचं?
हा, मुलांना ते शिकून यांचं पण घ्यायचं.
मुलांना
अधिकार आमच्या हक्काचा, अधिकार आमच्या हक्काचा. जय जय जय
आता गरीब पोट्याला आम्ही पोट्टे आमचे मुलं लहान मुलं कास्ट सर्टिफिकेट बनवून आली तर आम्ही मुलाला कसा शिकवायच्या? मी कास्ट बनत नाही, व्हॅलिडिटी नाही बनत, आम्ही कसा करायच्या? मागणी आमच्या कास्ट बनत तेव्हाच आमच्या मुला शिकवू शकतो ना जास्त. व्हॅलिडिटी नाही भेटत, काही नाही भेटत, आम्ही का करू गरीब माणसं? भंडारा कमसे कम 50 लोक आला. हो. मागणी आम्हाला मुलांची, आम्ही तर आमची वय गेली आहे, मुलांसाठी काहीतरी कास्ट सर्टिफिकेट भेटायला पाहिजे, तिथे व्हॅलिडिटी भेटायला पाहिजे, काहीतरी शिक्षण भेटायला पाहिजे त्यांच्या. त्याच्यामधलं तो आमच्या त्यासाठी आम्ही आला सर्व अधिवेशन त्यासाठी केला अधिवेशन. आता माझ्या 10 वर्षाचा 15 वर्ष त्यांना शिक्षण झाला पाहिजे त्यांच्या, त्यासाठी केला.
माता की जय! बोलो भारत माता की जय! जय जोहार! जय जोहार! जय जवान! जय जवान! जय जवान! जय जवान! जय जवान! देखो कौन आया? आदिवासी शेर आया! देखो, देखो कौन आया? आदिवासी शेर आया! बोलो भारत माता की जय!
हमारा जो विश्वास है वो काबिल तारीफ है. हमारा जो संगठन है, वो संगठन ताकत उसको यहाँ दिखाना है. मुख्यमंत्री जी विधानभवन में बैठ कर सब देख रहे हैं. आपसे अनुरोध है, अपना विश्वास निषाद पार्टी के बैनर तले कायम रखें.